रोटरॅक्ट क्लब सिंहगडच्या अध्यक्षपदी कृष्णा मरळ यांची निवड करण्यात आली. सचिवपदी सृष्टी शिरोरे यांची निवड करण्यात आली. सेवा सदन एरंडवणा येथील सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे रोटरी क्लब सिंहगडचे अध्यक्ष अमेय पासलकर, PHF DRR Dwijesh Nashikkar, माजी अध्यक्ष सौरभ दफ्तरदार, रोटरी क्लब सिंहगडच्या माजी अध्यक्ष मृण्मयी पासलकर आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी व रोटरॅक्ट पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष कृष्णा मरळ यांनी आगामी काळात सदस्यांच्या व्यावसायिक कौशल्य व संघटना याबद्दल विविध प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले. अमेय पासलकर यांनी आगामी काळात येणारी आव्हाने स्वीकारण्याची व त्यासाठी विविध कौशल्ये सदस्यांनी आत्मसात करावीत असे आवाहन केले व यासाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले.
नमस्कार, नमस्कार. मी रोट्रॅक्टर सृष्टी शिरोरे, रोटरॅक्ट क्लब ऑफ पुणे सिंहगड रोडची सचिव. मी आज माझं पद स्वीकृती केली आहे. रोटरॅक्ट क्लब ऑफ पुणे सिंहगड रोडने आज त्याचं इन्स्टॉलेशन संपन्न केलं. अष्टादशकाव्यम एक नवीन अध्याय. आणि आज या प्रसंगी आमच्याकडे छान आमचे PHF DRR Rotaractor Dwijesh Nashikkar आले होते आणि चीफ गेस्ट म्हणून आले होते आणि गेस्ट ऑफ ऑनर म्हणून Charter President of Rotaract Club of Pune Sinhagad रोडचे सौरभ दफ्तरदार, त्यासकट रोटरी प्रेसिडेंट अमेय पासळकरसुद्धा उपस्थित होते आणि मी त्यांचा मनपूर्वक आभार मानते. त्यासोबत PHF PDRR Arjun Dev, PHF PDRR Akshay More आणि असे अनेक डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेंबर आणि रोटेरियन्स हे सगळे आमच्याकडे उपस्थित होते. रोटरी प्रेसिडेंट, रोटरी मिडीज प्रेसिडेंट रोशन संभळकर यांनी पण त्यांची उपस्थिती लाभवली. त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.